विदेशात राहत असलेल्या भारतीयांना मातृभाषा शिकता यावी या अनुषंगानं नाशिक जिल्ह्यातील पाथर्डी फाटा येथे असलेल्या धनलक्ष्मी शाळेचा स्तुत्य उपक्रम सध्या सर्वत्र चर्चेचा विषय ठरत आहे. विदेशातील भारतीयांना आणि त्यांच्या पाल्यांना मराठी भाषेचं ज्ञान अवगत व्हावं याकरिता जिल्ह्यातील मानवधन संस्थेच्या वतीने इंटरनेटच्या माध्यमातून मराठी भाषेचे धडे देण्यात येते. या धनलक्ष्मी शाळेचे माजी राष्ट्रपती प्रतिभाताई पाटील यांनी देखील शाळेचं कौतुक केलं आहे.
आज मानवधन सामाजिक शैक्षणिक विकास संस्था नाशिक या संस्थेने सुरू केलेल्या मानवधन ग्लोबल लँग्वेज स्कूल या पहिल्या मराठी वैश्विक शाळेचे माझ्या हस्ते उद्घाटन करताना फार आनंद होत आहे. आज संस्थेचे संस्थापक श्री प्रकाश सुखदेव कोल्हे यांनी 2007ला या वैश्विक शाळेची संकल्पना उदयास आणली आणि प्रत्यक्ष कार्यही त्याचे सुरू केले. ही विशेष कौतुकाची आणि अभिमानाची गोष्ट वाटते. आजच्या या कार्यक्रमाला उपस्थित असलेले भारताचे ज्येष्ठ शास्त्रज्ञ, परम सुपर कॉम्प्युटरचे जनक डॉक्टर विजय भटकर हे उपस्थित आहेत. तसेच आजचे अतिथी यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठाचे कुलगुरू प्राध्यापक डॉक्टर ई वायुनंदन, त्याचबरोबर नाशिकचे शिक्षण उपसंचालक श्री नितीन उपासनी व संस्थेचे पदाधिकारी यांच्या उपस्थितीत पार पडणाऱ्या या उद्घाटन सोहळ्यानिमित्त सर्व विद्यार्थी, पालक, बंधू भगिनी यांना मी खूप खूप शुभेच्छा देते, सगळ्यांना शुभेच्छा देते. आता मराठी भाषा सातासमुद्रापार जाऊन मराठी माणसाचं नातं आपापसात अधिकाधिक दृढ होण्याला मदत होईल. सर्वात महत्त्वाचं म्हणजे परदेशात असलेली उद्याची आपली पिढी यांना मराठी भाषा शिकवल्यामुळे आपल्या येथील पुढची पिढी व परदेशातील उद्याची पिढी यांचे ऋणानुबंध दृढ होऊन नात्यात गोडवा निर्माण होईल. त्यामुळे दूर असलेली ही माणसं एकत्र येतील आणि दुरावलेली, एकापासून दूर असलेली माणसं हृदयाने जवळ येतील. आपापलेपणाचे नाते जोपासण्यास त्यामुळे मदत होईल. आपली मातृभाषा ही हृदयाची भाषा असते, मन जुळणारी ही भाषा असते. त्या मायबोलीला कुणीही विसरता कामा नये. याचं भान ठेवून हा स्तुत्य कार्यक्रम श्री प्रकाश कोल्हे यांनी सुरू केला, याबद्दल त्यांचे मनःपूर्वक अभिनंदन. कविवर्य कुसुमाग्रज यांचा जन्मदिवस महाराष्ट्रात मराठी राजभाषा दिन म्हणून साजरा होतो, पण जिवंत भाषा म्हणून तिच्या संवर्धनाचा, आधुनिकीकरणाचा वसा आपण टाकून दिलाय. तिचा आपल्याला विसर पडत चाललाय. भाषेचा विकास ही सर्वांनी मिळून सातत्याने करायची गोष्ट आहे. चार लोकांनी कधीतरी करायची गोष्ट नाही. भाषा संपत नाही, भाषिक संपतात. गेल्या 2-3 शतकामध्ये, दशकांच्यामध्ये हजारो लाखो भाषिक भाषक आणि भाषिक आणि भाषा ही संपत आलेली, म्हणजे त्यांनी मराठीचा त्याग केला आहे. हे खरे आहे की ज्या भाषेतून अर्थार्जन होते, सांपत्तिक स्थिती सुधारते, तिचा स्वीकार केला जातो व आता ती भाषा बोलण्यात प्रतिष्ठितपणाही वाटतो. पण म्हणून आपली मातृभाषा विसरून जावी असं नाही. मला एक मराठी वृत्तपत्र चालक म्हणाले होते की आम्हाला आता मराठी वार्ताहरसुद्धा मिळणं कठीण झालं आहे. सगळ्या थरातील सगळे लोक आपल्या पाल्यांना इंग्रजी शिकवू इच्छितात. मराठीच्या ऱ्हासाला आपण सर्व जबाबदार आहोत आणि आपण सर्वांनी मिळून ठरवले तर ही स्थिती बदलू शकते असे अनेकांना वाटते. आज मानवधन ग्लोबल लँग्वेज स्कूल या शाळेत अमेरिका, इंग्लंड, नेदरलँड्स, जर्मन यासारख्या देशातून या पहिल्या मराठी शाळेत विद्यार्थ्यांनी प्रवेश घेतला आहे, हे अभिमानास्पद आहे. अशा परिस्थितीत या पहिल्या मराठी वैश्विक शाळेचे उद्घाटन माझ्या हस्ते होते याचा मला अतिशय आनंद आहे. या शाळेचे उद्घाटन झाले असे मी जाहीर करते व उद्या या शाळेच्या माध्यमातून भारतीय प्रादेशिक भाषा ही जगात शिकवली जाणार आहे, म्हणून या वैश्विक कार्याला सुद्धा मी खूप खूप शुभेच्छा देते. धन्यवाद. जय हिंद.
मानवधन सामाजिक शैक्षणिक विकास संस्थेच्या माध्यमातून मानवधन ग्लोबल लँग्वेज स्कूल ही पहिली मराठी वैश्विक शाळा सुरू करण्यात आली आहे. या शाळेच्या माध्यमातून आपल्या महाराष्ट्रातून America, Netherland, German, Australia, England अशा विविध देशामध्ये आपली जी काही मराठी बांधव तिथे गेलेले आहेत, त्यांच्या पुढच्या पिढीला मराठी शिकवण्याचं कार्य सुरू आहे. सातासमुद्रापार मराठी भाषा गेल्यामुळे आपल्या मराठी भाषेला राजभाषा काल, आज आणि उद्या सिद्ध करण्यासाठी हा प्रयत्न आहे. मला असं वाटतं, माझ्या माय मराठीची जे काही कौतुक आहेत, संत ज्ञानेश्वरांनी जे केलेलं कौतुक आहे, ते साध्य करण्यासाठी त्याचा फायदा होईल आणि आपल्या नात्यामधला जो गोडवा आहे तो वृद्धिंगत करण्यासाठी मदत होईल. त्याचबरोबर आपली मराठी भाषा अभिजात भाषेचा दर्जा प्राप्त करण्यासाठी या कार्याचा निश्चितच.